राज्य सरकारने तातडीने कर्नाटकच्या अलमट्टी धरण व हिप्परगी बंधाऱ्याची विसर्ग वाढवून पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी पावले उचलावीत, अन्यथा कोल्हापूर व सांगलीला महापुराचा धोका अटळ असल्याचा इशारा कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीकडून देण्यात आला आहे. सध्या कृष्णा आणि पंचगंगा नद्यांना पूरस्थिती आहे. याशिवाय ऑगस्ट महिन्यात पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने कर्नाटक सरकारवर दबाव आणून अलमट्टी धरणाची पाणी पातळी 513.60 मीटर आणि हिप्परगी बंधाऱ्याची पाणी पातळी 518 मीटरपर्यंत नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच अलमट्टी धरणातून 4 ते 4.5 लाख क्युसेक विसर्ग करण्यासाठी पाठपुरावा करावा आवश्यक असल्याची मागणी देखील कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीकडून करण्यात आली आहे.
आत्ताची जर हिप्परगीची परिस्थिती बघितली तर आपल्या पूर्णपणे कृष्णा नदी, पंचगंगा नदी आणि वारणा नदीसाठी अत्यंत धोकेदायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. हिप्परगीची पाणी पातळी आता 525.87 आहे, म्हणजे त्याची FRL आहे 524.70, त्याच्यावर सुद्धा आता 1.5 फुटाने पाणी वाहत आहे. सांगलीमधला शेवटचा बंधारा जो राजापूर आहे त्याच्यावर 37 फूट 5 इंचाचा स्तंभ पाण्याचा निर्माण झालेला आहे. या स्तंभामुळं आपल्या जे पाणी पातळी येते आहे ती पंचगंगेमध्ये राजापूर राजाराम बंधाऱ्यापर्यंत जाते आहे. वारणेमध्ये जी फूग येते ती वारणेमध्ये दानोळी, शिरगाव, खोची मार्गे तांदूळवाडीपर्यंत फूग जाते. तशीच ती सांगलीसाठी मिरज, अंकली, हरिपूर मार्गे पूर्णपणे सांगली सोडून मौजे डिग्रज, मौजे डिग्रजवरून ती भिलवडीवरून नागठाणेपर्यंत फूग जात आहे आत्ताची परिस्थितीची. आणि ह्या वेळेला जर आता आपण बघितलं तर आपल्या वरच्या बाजूचे सगळी धरणं पूर्णपणे 100% भरत आलेली आहेत. तिथून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग होण्याची शक्यता दाट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये 1 ते 5 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. त्यामुळे वरनं पूर्णपणे पाणी सोडण्यात येणार आहे. आम्ही 13 जुलैला सर्वसाधारणपणे कोल्हापुरात जाऊन तसा आदेश दिला होता किंवा हे तुम्ही सातत्याने कंट्रोलमध्ये आणा, पण कोल्हापूरच्या प्रशासनाने काही ऐकलं नाही. तसंच सांगलीलाही आम्ही सांगितलं होतं, पण सांगली प्रशासनाने काही ऐकलं नाही. पुन्हा आम्ही 17 माननीय मुख्यमंत्री यांना तारा आणि ईमेलद्वारे कळवलं. आमच्या 600 ईमेल गेल्यानंतर 27 जुलैला माननीय मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन खाली जिल्हा प्रशासनाला योग्य ते आदेश दिले होते की तुम्ही कर्नाटकशी समन्वय साधा आणि त्या समन्वयाच्या आधारे कर्नाटकमधनं पाणी आहे त्या लेवलला केंद्रीय जलआयोग तत्वाप्रमाणे पाणी सोडायला प्रयत्न करा. परंतु ह्या प्रशासनाने मुख्यमंत्र्यांनी निवेदन देऊन, मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन या दोन्ही प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे सांगली आणि कोल्हापूर जिल्हा सध्या पाण्याच्या म्हणजे महापुराच्या काठावर येऊन पोहोचलेला आहे. तरी आमची विनंती अशी आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना की आम्ही आता जे निवेदन आपल्याला पाठवलेलं आहे त्याची त्यांनी दखल घेऊन सांगली आणि कोल्हापुरातल्या प्रशासनाला योग्य ते आदेश द्यावेत आणि अलमट्टीची पाणी पातळी व हिप्परगीची पाणी पातळी सर्वसाधारणपणे 513.60 ही अलमट्टीची पाहिजे आणि हिप्परगीची पाणी पातळी 518 पाहिजे. ह्या लेवलला ठेवण्याबाबत आपण योग्य ते दोन्ही प्रशासनाला मार्गदर्शन करावं व त्यांना आदेश द्यावेत अशी आमच्या समितीची विनंती आहे.